मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आम्ही पार्टी करायला आलो आहेत आणि आता तिथं पुढं माझे मित्र आहेत, ते आपल्या पार्टीचं काय ते म्हणतात जेवण भाजी वगैरे ते बनवायचं त्यांनी ठरवलं आहे. तर ते आता तिथं बसले आहेत, ते तुम्हाला पुढे मी दाखवेन. तर मित्रांनो, आम्ही पार्टी करण्यासाठी वहाळावरती आलो आहेत आणि ते तिकडे माझे मित्र बसलेले आहेत, ते पार्टीचं नियोजन करतात काय कुठं करायचं ते. आणि तुम्ही बघू शकता त्यांनी खूप मजा करायला घेतलेली आहे. ते बसले आहेत, कोणी जेवण बनवतं, भाजी बनवतं आणि मी पण आता हळूहळू तिथेच चाललो आहे. तुम्हाला कसं वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही ही एकतीस डिसेंबरची आज पार्टी करत आहोत, पण काय नाही तर हा एक किंवा दोन जानेवारीला म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये हा व्हिडिओ अप अपलोड होईल. पण एकतीस डिसेंबरला आम्ही पार्टी करत आहेत, कारण की फाय जी नेटवर्कवर गेल्याशिवाय ना आपण काहीच करू शकत नाही, कारण की नेटवर्क खूप गरजेचं असतं. आणि इथं ब बघा मित्रांनो, यांनी भाजी जेवणाजवळ आहेत, कोण तिकडं बसले आहेत.
फाट्या मोडतो कोणी.
आणि हा बघा इथं त्यांनी कोंबडीचा पाय बुजून हे करायला घेतला आहे, हा तुम्हाला बघू शकता. आणि हे इथं आम्ही भात शिजत ठेवलेला आहे. आणि हा आहे ऋषीनाथ, हा आहे रोहिदास आणि तो आदित्य आणि तो आदिनाथ. आता तुम्हाला पण म्हणजे मी काय सांगतो, चार पाचला ह्या भाईचं लग्न आहे, तर तुम्ही पण या सर्वांनी. आणि आणि भाईने आता इथं चिकन लहान लहान पीस करायला सुरुवात केलेली आहे. आणि हा डी जे ऑपरेटर आहे आदित्य भाई आणि हा आम अमोल भाई आहे. आणि आणि हा आहे यूट्यूबर अमोल गेमिंग. आणि आणि तो तिथं आहे ना, तो दिल टूटा हुआ आशिक है. हाँ तो इस हाँ, हाँ तो लव लाइट क्या बोलते हैं उसको आगे, लव लाइटिस इसका नाम है. वो बहुत इसके इस, मतलब क्या बोलूँ मैं, इसका दिल बहुत लोगों ने तोड़ा है. तो वो हर दिन सैड ही रहता है, कभी भी कैसा भी मूड हो जाता है. और और ये भाई इधर बात बना रहा था तो डर गया डर गया. होणार का हो.
अरे थोडं ते तसंच राहू दे ना, याच्या खायला बघायची.
तर मित्रांनो, आम्ही पार्टी सुरू केली आहेत आणि एन्जॉय सुद्धा करत आहोत आम्ही. आणि मस्त गाणी लावून वगैरे वगैरे इथे झा भात बनवायला सुरुवात केली आहे. आणि भाईने तिकडं पाट्या मोडा फाट्या तोडाय घेतल्या आहेत, मोडा आहे. मग आम्ही थोड्या वेळाने आता भाजी बनवणार आहोत. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्या आवडल्यास like, save, subscribe my channel please. असेच अनेक प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील तर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा, मी तुम्हाला लिंक देईन. जेवण शिजत ठेवलं आहे आणि इकडं वरती बघा सेल्फी वगैरे घेत आहेत आणि इथं भाजी चालू आहे आणि भाई इकडं आयटम्सही बोलत आहेत बघा तुम्ही. हा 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 हा. आणि आणि यांनी कांदा कांदा कापायसाठी कांदा सोलाय घेतलेत आणि इथं पाणी ठेवलं आहे आम्ही. आणि तिकडं अमोल भाई सेल्फी घेत आहे. आणि हा हे बघा भाजी आम्ही कापून ठेवलं आहे, ते बघा तुम्हाला दिसेल. पण मी चांगल्या प्रकारे भाजी दाखवणार नाही, शिजल्याशिवाय आम्ही भाजी दाखवणार नाही. आणि इथं सेल्फी घेत आहेत. आणि हा आमचा डीजे रॉकेटचा डीजे आहे, रॉकर डीजे रॉकर.
आणि भाईनी तिथं कांदा कापायला घेतलाय, तुम्ही बघू शकता. अनिल भाईनी कांदा कापायला घेतला. आज आम्ही लवकर लवकरच भाजी बनवणार आहे.
रे फक्त टोकळा इकडे कर.
तर बघा आम्ही आणि हा भाईनी कांदा कापायला घेतला आणि तिकडे अमोल भाईनी सेल्फी.
अरे हे काय
आम्ही पार्टी करायला आलो आहे. मी आहे लव लाईटीस आणि आहे वरदराज युट्यूबर अमोल पिलाना आणि हा ऋषीनाथ
मोठलाला
व्हिडिओ साहेब
व्हिडिओ साहेब आणि लिगणे बाबू सोना
हे
बाबू सोना
आणि तो तिकडं
आंटी लोक अनिल दादा सांग. पाहते दादा.
मिस्टर आदिनाथ दादा.
चार तारखेला यांचा.
चार तारखेला याचं लग्न आहे.
आदिनाथ दादा. तर तुम्ही सर्वांनी भाईच्या लग्नात या, चांगलं जेवण घेऊन जा मस्त पैकी. तू पण भाई बोल ना काय.
केस धरू काय? केस धरू काय?
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आम्ही पार्टी कोणत्या पद्धतीने एन्जॉय करत आहेत. खूप सारे गाणे लावून आम्ही डान्स सुद्धा करणार आहे, ते तुम्हाला पुढे दाखवणारच आहेत.
ये ये कुठे आशिष आशिष
तुटत तुट लव लाईटीचे भाई आहे आणि इकडे व्हिडिओ साहेब सुद्धा आहेत आमचे.
लव लाईटीस
बघा ऋषीनाथ भाई.
शबनम का आशिक
नाही.
बरं कोणी
हे आणि इकडं पण ना.
ए, उद्या उद्या युट्यूबला फेमस.
अरे बरं कोणी पाच आहे माझे म्हणजे बघत होता.
तर मित्रांनो बघा रोहिदास भाईने व्हिडिओ म्हणजे आम्ही मी व्हिडिओ काढतो आणि भाईने जेवण बनवलं आहे. तर तुम्ही बघू शकता कसं झालंय ते. हे बघा मस्त गरमागरम.
याच्यात फिल्टर पण बकवास आहे, काय ते थोडा पण नाही फरक.
आता आम्ही हां पोरींला पण असं जेवण बनवता नसतं येत, इतकं भारी रोहिदास भाई बनवतो असा तो सांगतो.
पोरींला पण असा जेवण बनवता नाही येत.
मला वाटत नाही की चांगलं बनवत असेल, पण बघू.
भाजी बनवायची आहे अजून.
आणि आता त्यांनी जेवण उचललंय आणि इकडं वरती ठेवणार आहे. हे हे बघा हे बघा भाईने
अजून कांदा आहे हा आण.
आणि भाईने जेवण बनवलं आहे. तर तुम्हाला जर कुठं असं जायचं असेल तर भाईला ऑर्डर देऊ शकता. भाईचा कॉन्टॅक्ट भाईचा कॉन्ट भाईचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देईन किंवा तुम्हाला तुम्ही कमेंट करून सांगा मला काय व्हिडिओ भाईचा नंबर पाहिजे तर द्या.
पिवला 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 रान भेंडा यो फुलला, कौला कौला फुल त्याचा कोणा या तोडला, पिवला पिवला फुल माझे आयटमने तोडला, कौला कौला फुल तिने केस तर मालेला.
आणि भाईनी गाणं लावलंय तर काय तर पिवला पिवला फुल. भाईशी आम्ही आता नाचत आहोत.
ए ए कांदा ए जरा सांग ना ते मार खाते.
आता आम्ही भाईशी.
पिवला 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 रान भेंडा यो फुलला, कौला कौला फुल त्याचा कोणा या तोडला, पिवला पिवला फुल माझे आयटमने तोडला, कौला कौला फुल तिने केस तर मालेला.
तुला नाही ना चिकन मध्ये मार खाते. ए पॅन्ट दे तुझी. ते तिथे मध्ये बसतोय अल्ट्रा प्रो मॅक्स भाई.
तर मित्रांनो हा आम्ही चिकन मसाला बघा किती छान दिसतोय. आता आम्ही भाजीला सुरुवात भाजीला सुरुवात केली आहे. अरे मसाला सगळा पेटवला, कांदा आधी टाकता नाही पेटवला पाहिजे मसाला. मसाला पेटवला, काळा केलाय मी. मीठ आहे मी
अरे मिरची कुठं?
ती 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 आतमध्ये. अरे ही ना पिशवीत पेटवला.
टाक, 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 टाक.
भाईची स्टार्टिंगच अशी. कांदा वरून.
आणि तुम्ही हा कांदा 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 टाक आता.
अरे कुकर आणलाय आधी मला सांगायचं.
रिली कोणत्या स्टाईलनी बनवते तर मलाच समजा रे.
मला
पाणी जा, पाणी होता ते, पाणी होता जाके, पाणी होत नाही ते हे पाणी भेंडी पाणी.
ते तेल पण तेल पण टाक.
ये क्या है?
ए पाणी नको, तेल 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 टाक ना
पाणी होत आणि हे हे कोण टाकत ते मीठ? कोण टाकला ते चटणी?
ते वरून.
मजा आ गया भाई.
मग मग या शक्ती काय करत
तर मित्र तर मित्रांनो बघा, आम्ही कधी भाजी करत नाही असं सांगतो, पण आम्ही आता <coughs>
पहिल्यांदा मी आता भात. होते रे कडक.
आम्ही नवीन कुक आहेत ना, पार्टी करायला आल्यावर अशी मजा तर करावी लागतेच. आम्हाला सर्व माहीत होतं भाजी कोणत्या प्रकारे करायची असते, पण आम्ही मुद्दाहून असं केलं आहे. तुम्हाला वाटत असेल
आणि हे कशाला ते वाटण आलेलं आहे?
ते वरून ते वाटण आम्ही नंतर टाकणार आहे, तुम्हाला माहीत नसेल. <laughs>
हो, तर ते शिजवा पाहिजे थोडा तरी.
तर तर हे बघा मित्रांनो, आम्ही भाजी केलेली आहे. आम्ही
या विचित्र लोक लावणे.
<laughs>
थोडासा टाक, जास्त नको.
टाक टाक टाक.
टाक टाक.
अरे
<laughs> ओय, ये देखो नी.
मारसाल का ते तिखट इतका लागल ना.
ए काढ, थोडा काढ, उचल त्याच्यातला थोडा काढ, थोडा काढ.
टाक टाक.
अरे फार तिखट लागला आधीचा, इतका बहुत तिखट टाकलाय.
तरी चालेल.
तर मित्रांनो आता बघा तुम्ही भाजी आम्ही निळे निळी निळी बनवली आहे.
सगळ्याला जाऊ नका.
मला नाही वाटत आता हे चांगला लागेल.
अरे ते रहू ना, तुम्ही तिखट टाकला वेगळाच बनवला मी सारखा अख्खा मसाला आधी शिजवतील, मग हे चिकन टाकतील. बहुत बढिया.
कांदा आधी शिजवायला पाहिजे.
कांदा शिजवला काय मग तेव्हा तिखट काय टाकतो हे झाली भाजी.
तर मित्रांनो भाजी झालेली आहे, झालेली आहेत म्हणजे बघा कोणत्या प्रकारची भाजी झालेली आहे.
नाही तर पाहणार कमेंट करतील.
आम्ही पार्टी अशा प्रकारे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे भाजी झाली आहे.
तू तेल बिल ठेव.
आणि थोड्या वेळानंतर आम्ही रस्सा बनवणार आहे. त्याला आधीच आम्ही पाणी टाकलं नाही आहे.
ए आता कोणी काय नको सांगा, आता करत होता करू दे.
आणि भाई तिकडे पैसे मोजत आहे. आता आम्ही थंडा नाही चाललोय, तिकडे ऋषीभाई गावठी पित आहे बघा.
जा तिकडे थंड नाही मी करून ठेवतो.
दे जा ऋषी थंडाचे बरोबर जा. दे पैसे दे, चक्र दे, पैसे दे.
तर आता आम्ही थंडा नाही चाललो, इथं भाजी चालले. आणि हे भाई मध्ये मध्ये ना शिव्या पण देतात, तुम्हाला वाटत नसेल पण हे इतकं पोहोचे होईल पोहोचेल चीज आहे ना, तुम्हाला वाटणार पण आहे. हे बघा बिडी किंग आहे तिकडं. तुम्ही बघू शकता आम्ही थंडा आणायला गेलो होतो, थम्सअप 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 आणायला गेलो होतो. तर तर तिकडं आता रोहिदास भाई थम्सअप घेऊन चालला आहे. हा बघा ते तिकडं त्यांनी भाजी करा करून वगैरे सर्व काही झाले आहे, फक्त आता थंडा आम्ही पिणार आहोत. आणि हा तर मी आहे, तुम्हाला माहीत असेल मी पण थंडा घेऊन आहे बघा तुम्ही. आणि आता आम्ही तिथं जिथं जेवण वगैरे भाजी वगैरे बनवत ठेवली तिथं आम्ही जात आहोत. आणि हा माझ्या हातात थंड आहे बघा, थम्सअप आहे. आणि हे दोन चाखण्याला म्हणून वेफर पण घेतले आहेत. हे म्हणतात का भाजी पुरणार नाही म्हणून आम्ही पण घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडं भाईशे आहेत. हे बघा सर्व काही झालेलं आहे. आता इथं थोड्या टायमाने नाच काम चालू होणार आहे. इथं ग्लासमध्ये थंडा ओतायला घेतलेला आहे.
सात वाजता मोजून सात
आता आम्ही थोड्या वेळाने परत थंडा प्यायला सुरुवात करणार आहे. तर हा ऋषीनाथ म्हणजे तो बिडिओ साहेब आणि अमोल यांनी दोघांनी थंडा ओतून आमच्यासाठी आपल्या मित्र मित्र परिवारासाठी ते खूप सारं आपलं योगदान देत आहेत.
नाही तुझ्या
बघू शकता तुम्ही.
आणि त्यांचा ब्रँड ते सांगत काय गावठी तुम्ही आमच्यासाठी आणायला पाहिजेत होती, पण तुम्ही घेऊन आले नाही असे सांगतात ते. आणि आदि आदिनाथ भाई बोलतोय फेकू का फेकू का. हे बघा आदिनाथ भाई वेफर घेऊन राहिले. वेफर नाही आहे, काय म्हणतात त्याला. इथं आता आम्ही सर्व जेवण वगैरे भाजी काही बनवून ठेवली आहे. आणि नंतर आता थोडा वेळ आणि आम्ही थंडा पण पिऊन घेतला आहे. थोडा वेळ ते म्हणतात काय थोडा वेळ आपण गेम वगैरे खेळू. तर ते हे बघा बाउंड्रीवर आहेत, ते सर्व गेम खेळत आहेत. तर ते म्हणतात काय थंडा आपण पिला आहे तर तो थोडा वेळ जिरू दे आपल्या पोटात, नंतर आपण जेवायला सुरुवात करू. आणि तुम्ही बघू शकता किती छान पाणी वाहत आहे हे बघा. आणि हे सर्व इथं गेम खेळायला बसलोय, तुम्ही पण बघू शकता. हा व्हिडिओमध्ये दिसणार नाही गेम कशा प्रकारे आहे ते, लेकिन आपण बघा तुम्ही हे इथं कसं हे बघा गेम कसे खेळतात. आणि भाई इकडं चॅटिंगवर बिझी आहे, तर तुम्ही बघा. आणि चॅटिंगवर बिझी नाही, मी चुकून बोललो, ते खरं तर गाणं शोधतोय कशा प्रकारे कोणते गाणं आपल्या मित्रांना आवडतील ते गाणं दाखवतो. आणि हा आमचा डी जे आहे बघा तुम्ही. आणि तो तिकडे बी डी ओ साहेब बसलेला आहे, तो पण गेम खेळतोय. तर आम्ही आता थोड्या वेळ असे थोडा विश्रांती करतो, गेम वगैरे काय गोष्टी काय ज्या वाटतील ते आम्ही प्रयत्न चालू आहेत. आणि तुम्हाला दाखवू शकतो भाजी वगैरे खूप छान बनलेली आहे. तुम्हाला कलर दि कलर बघूनच वाटत असेल किती छान झाले असेल, बघा बरं. आणि जेवण पण एकदम फर्स्ट क्लास बनवलं आहे. आणि इथं लिंबू ठेवलं आहे, पाण्याची बॉटल ठेवलं आहे आणि तो तिथं थंडा ठेवला आहे आम्ही. तो बघा तुम्हाला दाखवतोय थंडा, हा इथं ठेवला आहे, तो थंडाव्याला ठेवला आहे. थंडावा थंडा म्हणजे थम्सअप आम्ही ठेवला आहे. आणि इकडं इकडं रोहिदास भाई डान्स करतोय बघा तुम्ही, थोडा वेळ आपला डान्स दाखवू शकता. हा आणि आदिनाथ भाई तिथं थोडा काय इथं या तिथं या असं सांगतो. आणि हे गेम खेळतात तर म्हणजे गेम खेळतात ते ते गेम खेळतात ते ठीक आहे.
अरे ये ना यार, ये ना. हे दुसरं काय करतोय? हा ये आता नको बस या रिवाय करायला.
तर आदिनाथ भाई इथं नागिन डान्स करत होता. आणि हे तारप्या म्युझिक म्युझिक ना आदिनाथ भाईला खूप आवडली. तो वे तो सांगत होता की मला मस्त वेगवेगळ्या स्टेप आठवायला लागल्या आणि वेगवेगळ्या स्टेप आठवायला लागल्या. तर तुम्हाला काय वाटतं भाई इकडं म्हणजे मी काय सांगतो.
काय संध्या बंद कुठे मारतो?
तर मित्रांनो तुम्ही बघ बघू शकता आम्ही मस्त सावलीत बसलेलो आहे. तिकडं आमची एक गाडी आहे बघा, ती तिकडं गाडी आहे, ती त्याच्याजवळ कुत्रा पण आहे बघा, दिसली का ती गाडी आहे. आम्ही ती गाडी घेऊन आलो आहेत. आणि रोहिदास भाई तिथून हात करतो काय माझ्याकडे कॅमेरा कर असं सांगतोय. आणि त्यांनी गाणी पण लावायला सुरुवात केली. ते बघा ते जिगरी यार आहेत एकदम, म्हणजे ते ते जरा त्यांनी स्टेप बसवायला सुरुवात केली आहे. तुम्हाला कसं वाटतं ते व्हिडिओ बघून कमेंट करा, काय आम्ही असा परत व्हिडिओ बनवला पाहिजे का नाही ते तुम्ही आम्हाला सांगा. आणि ऋषी बघा, ऋषी साहेब बी डी ओ साहेब इथं बसलेला आहे. हा बघा गेम खेळतोय. हा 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 तर आता मी तुम्हाला त्याचा गेम प्ले थोडा वेळ दाखवणार आहे. हा पण तो कॅमेऱ्यामध्ये येत नाही, त्यांनी खूप ब्राईटनेस ब्राईटनेस कमी केलेली आहे. आणि इकडं आता बोलतोय तिकडं अनिल भाईकडे दिला आहे फोन आमच्या अमोलनी, आणि आता अनिल भाई गेम खेळणार आहे. तर बाकीचा आपण जेवणानंतर आपण जेवलो जेवता वेळेस परत अजून पुढचा व्हिडिओ आपण सदर पुढे ठेवणार आहे. आणि भाई एकदम सॅडमध्ये आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारची गाणी लावलेत.
आणि रोहित रोहिदास भाई फुल गाण्याचा आनंद घेता वेळेस बघा एकदम एकदम फिल्ममध्ये डान्स करत आहे. तर तुम्ही पण बघू शकता किती छान वाटतंय.
अरे दोन खबर नाही.
आणि हा आमचा डीजे आहे, हा बघा. आणि आणि आदिनाथ भाईच्या अंगात आलेला आहे वाटतं, त्यांनी केस बघा कसे प्रकारे करतोय. ह्या आदिनाथ भाईचं लग्न आहे, तुम्ही चार तारखेला येऊ शकता आमच्या गावात लग्नाला. माहीचं हळद हळदी आहे, तर तो आपण जोरदार डान्स करू शकतो. तर तुम्ही या आमच्या गावात लग्नाला चार तारखेला, चार जानेवारी दोन हजार पंचवीस.
असा मारला काय?
आणि हे भाई लोक इथं गेम खेळतात बघा. आणि तुम्हाला इथलं वातावरण दाखवतो किती छान आहे. सगळीकडे जर अं, गाणं आम्ही अं, बंद केलं, म्युझिक बंद केली ना, तर तुम्हाला इथलं वातावरण मस्त वाटेल. शांत शांत पूर्ण वातावरण शांत आहे. आणि इथं ओहळावर आलो आहोत आम्ही. मोठा बा- हे इथं मी सांगू शकत नाही आता, ते जाऊ दे. तर बाकीचा पुढचा व्हिडिओ आपण नंतर बघू. तर रोहिदास भाई राहून राहून त्याच्या म्हणजे आ, हे, आ, राहून राहून त्या मोबाईलवर येत आहे. तर बघा तुम्ही काय कसं वाटतं ते. आणि आता इथून अनिल भाई पण गेला तिकडं बघा, तो पण बसलाय तिकडं आपल्या कॅबिनवरती, तर तिथून गेम खेळणार आहेत बघा. थोडा थोडा वेळ तो टाइमपास केलाच पाहिजे, पण हे मित्र आहे ते नाचत नाही ना त्याच्यामुळे, नाहीतर आम्ही जोरदार नाचून पण खूप धमाल केली असती. आदित्य भाईनी म्हणजे अनुज भाईनी जेवण वाटायला सुरुवात केली आहे. आधीना सांगतो काय, आधी भाजी वाटू दे नंतर व्हिडिओ काढ, पण मी काय सांगतो काय, जेवण वाटतो ते पण व्हिडिओ काढलं पाहिजे. आणि ह्या हा इथं आम्ही लिंबू चिरून ठेवला आहे, सात जणांसाठी सात चिरक्या करून ठेवलं. आणि हा इकडं आमचा खंबा म्हणजे आपला ब्रँड थम्सअप ब्रँड. हा इथं पाणी आहे, तुम्हाला वाटेल गावठी असेल पण पाणी आहे ते. आणि लव लाईटीस इथं सॉंग शोधतोय, आवाज गाण्याचा आवाज वाढव.
सॉंग शोधतो नाही, ऑनलाईन पाहतो. और ये लव लाईटीचा जाने वाला है.
आणि तिकडे ऋषी बसलाय, तो सांगतो काय लवकर दे मला फार भूक लागली असं सांगतोय. अ, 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 आणि आदिनाथ सांगतो काय माझ्या पोटात अ, काय उंदरं फुटबॉल खेळायला लागले तसं बोलतोय. तर थोड्या वेळाने परत आपण एक येणार आहोत.
मम्मी वाटू.
त्याला भाजी वाटायला सुरुवात केली, म्हणजे आधी रस्सा वाटतो नंतर मग. आणि तुम्ही विचार तुम्ही विचार करत असेल का मीच कॅमेऱ्यामध्ये जास्त दिसत नाही, तर मीच व्हिडिओ काढेन तर कोण म्हणजे मी कसा कॅमेऱ्यामध्ये दिसेन, बरोबर का नाही? इथं जे जेवायला सुरुवात केली आहे बघा कशा प्रकारे जेवण खातात मस्त, स-, सगळे खूप आनंदात आहेत बघा. आणि एक मित्र आहे तो व्हिडिओ कॉलवर आहे मोतीराम, तर त्याला पण वाटत असेल काय मी पण असतो तर आम्ही खूप एन्जॉय केली असते. हे इथं माझं जेवण आहे बघा किती छान आहे, आम्ही जेवत आहे. आणि हा आमचा कुक आहे रोहिदास भाई, दिल दिला असेल लव लाईटीस.
Ela chega e desencana com passo bem solto.